विश्वास, नातं आणि मैत्री या तीन शब्दांचा वापर करून तमिळनाडूच्या एका शांत शहरात नऊ नराधमांनी सैतानाचं एक असं चक्र चालवलं, ज्याने शेकडो मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. आजच्या काळात सोशल मीडियावरच्या एका हायने तुमचं आयुष्य एका क्षणात नरकात कसं ढकलू शकतं, याची ही भयाण कहाणी आहे. ज्यांचे हात मदतीसाठी पुढे यायला हवे होते, त्याच लोकांनी अत्याचार करून त्या कृत्याचे व्हिडिओ बनवले. मुलींना वाटेवरून उचललं जायचं, त्यांच्यावर बलात्कार व्हायचे आणि मग त्याच व्हिडिओच्या धमक्या देऊन त्यांच्याकडून पैसे आणि शरीर सुख वसूल केलं जायचं. हे फक्त गुन्हेगार नव्हते, ही एक संघटित टोळी होती. कोण होते हे चेहरे आणि त्यांचा बळी ठरलेल्या मुलींना न्याय कसा मिळाला? ही कथा आहे डिजिटल जगातील अंधाराची आणि एका सोळा वर्षीय मुलीच्या शौर्याची, ज्याने या संपूर्ण टोळीचा पर्दाफाश केला. पोलची हे तामिळनाडूतील कोयंबतोर जिल्ह्याच्या जवळ असलेलं एक शांत हिरवगार शहर. शहरात मोठमोठ्या शैक्षणिक संस्था होत्या, त्यामुळे इथे अनेक तरुण तरुणी शिक्षणासाठी येत असत. पण दोन हजार सोळा ते दोन हजार अठरा या दोन वर्षांमध्ये या शांत शहराच्या भूगर्भात एका भयानक गुन्हेगारी टोळीचे जाळे विणले जात होते. या टोळीचा म्होरक्या होता के तिरुनावुकरासू आणि त्याचा मुख्य साथीदार होता एन रिश्वंत उर्फ साबरी राजन. त्यांच्या टोळीत इतर सात साथीदार होते: M Satish, T Vasanthakumar, R Manivannan, Haron Paul, P Babu, K Arulanandam आणि एम अरुण कुमार. या टोळीने शिकार शोधण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला. या टोळीचा साबरी राजन हा सोशल मीडियावर सक्रिय होता. तो तरुण मुलींशी, कॉलेजमध्ये जाणाऱ्या विद्यार्थिनींशी, अगदी शिक्षिका आणि नोकरी करणाऱ्या महिलांशीही फेसबुक आणि इतर ॲप्सवर मैत्री करायचा. तुम्ही खूप सुंदर आहात, तुमचा फोटो खूप छान आहे, असे गोड बोलून तो मुलींचा विश्वास जिंकायचा. एकदा मैत्री घट्ट झाली की तो त्यांना भेटायला बोलवावं लागला. साबरी राजन किंवा त्याचा एखादा साथीदार मुलींना एखाद्या हॉटेलजवळ किंवा बसस्टॉपजवळ भेटायला बोलवायचा. चला, आपण थोडं लाँग ड्राईव्हला जाऊ, असं म्हणून त्यांना गाडीत बसायला लावायचं. गाडीत त्यांची ओळखीचे दुसरे दोन तीन जण आधीच बसलेले असायचे किंवा वाटेत ते गाडीत घुसायचे. बारा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी याच पद्धतीने एका एकोणीस वर्ष कॉलेज विद्यार्थिनीला गाडीत बसवल्या गेले. गाडी थोडी पुढे गेल्यावर नराधमानी तिला जबरदस्तीने पकडले, तिला कपडे काढायला लावले आणि तिच्यावर सामूहिक लैंगिक अत्याचार केला. या गुन्ह्याचा सर्वात वाईट भाग म्हणजे सामूहिक बलात्कार करताना त्यांनी ते सगळे कृत्य मोबाईल कॅमेऱ्यात गुप्तपणे रेकॉर्ड केले. सतीशने ह्या कृत्यांचे व्हिडिओ बनवले. अत्याचारानंतर लगेचच आरोपी तिला धमकावायचे. हा व्हिडिओ आम्ही तुझ्या आईवडिलांना पाठवू, आम्ही तो इंटरनेटवर टाकू, तुझ्या कॉलेजमध्ये दाखवू, अशा धमक्या देऊन तिच्याकडून पैसे, दागिने, त्या दिवशी त्यांनी तिची सोन्याची चेन चोरली होती आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पुन्हा पुन्हा लैंगिक संबंध ठेवण्याची मागणी करत होते.
धमक्यांमुळे ती मुलगी काही दिवस गप्प बसली, पण आरोपी वारंवार तिला ब्लॅकमेल करत असल्याने तिची हिंमत तुटली. अखेरीस तिने सर्व काही आपल्या कुटुंबाला सांगितले. मुलीच्या भावाला हे ऐकून मोठा धक्का बसला. त्याने आपल्या मित्रांसोबत जाऊन आरोपींना पकडले. त्यांच्यात झालेल्या हाणामारीत भावाने काही आरोपींचे मोबाईल हिसकावून घेतले. त्या मोबाईलमध्ये फक्त तिच्याच बहिणीचे नाही, तर आणखी अनेक निष्पाप मुलींचे अश्लील व्हिडिओ होते. हे प्रकरण उघड झाल्यावर तमिळनाडूभर संतापाची लाट उसळली. प्राथमिक तपासात पोलिसांकडून चूक झाली. पोलीस अधीक्षकाने पीडितेचे नाव सार्वजनिक केले. त्यामुळे मद्रास उच्च न्यायालयाने सरकारला पीडितेला पंचवीस लाख रुपयांची नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले. नंतर तपासाची सूत्र सीबीआयकडे सोपवण्यात आली. सीबीआयने चारशेहून अधिक इलेक्ट्रॉनिक पुरावे आणि दोनशे कागदपत्र गोळा केली. या टोळीच्या मोबाईल आणि लॅपटॉपमधून शेकडो व्हिडिओ, चॅट रेकॉर्ड आणि फॉरेन्सिक अहवाल न्यायालयात सादर केले गेले. या अहवालात व्हिडिओ अस्सल म्हणजे ऑथेंटिक असल्याचे सिद्ध झाले. न्यायालयाने पीडितांना सुरक्षितता देण्यासाठी मोठा निर्णय घेतला. कोयंबतूरमधील महिला विशेष न्यायालयात म्हणजेच महिला स्पेशल कोर्टमध्ये सुनावणीसाठी एक खास रूम तयार करण्यात आली. तिथे वन वे ग्लास चेंबर वापरून पीडितांचे चेहरे आरोपींना दिसणार नाहीत याची काळजी घेण्यात आली. आठ पीडिता मुलींनी म्हणजेच सर्व्हायव्हर्सनी हिंमत दाखवून न्यायालयात साक्ष दिली. तपास अधिकारी आणि विशेष सरकारी वकिलांनी त्यांना भावनिक आधार दिला. या केसमध्ये अठ्ठेचाळीस साक्षीदार तपासले गेले आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकही साक्षीदार फितूर झाला नाही, ज्यामुळे आरोपींवरचे गुन्हे सिद्ध झाले. तेरा मे दोन हजार पंधरा रोजी या प्रकरणाचा ऐतिहासिक निकाल आला. महिला विशेष न्यायालयाच्या न्यायाधीशांनी नऊही आरोपींना दोषी ठरवून त्यांना आमरण जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या नऊ नराधमांना सामूहिक बलात्कार, वारंवार बलात्कार, अपहरण, लैंगिक छळ आणि ब्लॅकमेलिंगसाठी आयती कलमांच्या विविध कलमांखाली शिक्षा झाली. न्यायालयाने पीडितांना झालेल्या वेदनांची दखल घेऊन त्यांना एकूण पंच्याऐंशी लाख रुपयांची नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले. पोलची प्रकरणाने सिद्ध केले की आजच्या डिजिटल जगात विश्वासघात करणारे अनेक नराधम लपून बसले आहेत. ही कथा फक्त एका गुन्ह्याची नाही, तर गुन्हेगारांना शिक्षा देण्यासाठी तंत्रज्ञान आणि कायद्याची मदत किती महत्त्वाची ठरते हे दाखवणारी आहे.